हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ. माथेरान पर्यटन स्थळ फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकाच्या मोटरसायकलला माथेरान घाटात भीषण अपघात घडलाय. या अपघातात एक वर्षाची चिमुकली थोडक्यात बचावली असून पती पत्नी मात्र गंभीर जखमी झालेत. दरम्यान स्थानिकांनी जखमींना भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. यानंतर जखमींना अधिक उपचारासाठी पुढे हलवण्यात आलं. हे पर्यटक बदलापूर येथून माथेरान फिरण्यासाठी आले होते. दरम्यान परतीच्या प्रवासावेळी हा अपघात घडलाय. रविवार दोन जून वीकेंडच्या दिवशी नेहमीप्रमाणे पर्यटकांचा लोंढा माथेरान दिशेकडे वळला होता. त्यामुळे सकाळपासूनच माथेरान घाट रस्त्यावर पर्यटकांच्या खासगी वाहनांची वर्दळ दिसत होती. तर काही काळ वाहनांच्या लांबच लांब रांगा दस्तुरी नाका येथे लागल्या होत्या. बदलापूर येथून माथेरान फिरण्यासाठी म्हणून एक कुटुंब स्कूटी या मोटरसायकल वाहनावर सकाळी आलं होतं. नम्रा बुबेरे आणि मुबत्सीर दानिश बुबेरे असं पती पत्नी यांचं नाव आहे. तर त्यांची एक वर्षाची लहान मुलगी त्यांच्या सोबत होती. दरम्यान माथेरान फिरून झाल्यानंतर हेच कुटुंब आपली स्कूटी घेऊन परतीच्या प्रवासाला म्हणजेच घरी निघालं होतं. यावेळी वाहन मुबत्सीर दानिश बुबेरे हे चालवत होते. माथेरान घाटातील जुमापट्टी येथील अवघड वळण समजले जाणारे एस्टन येथे बुबेरे यांचा रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास उतारावरील वळण घेत असताना वाहनावरील ताबा सुटला. यावेळी स्कूटी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या सुरक्षा कठड्याला जाऊन ठोकली. ही धडक एवढी भीषण होती की बुबेरे यांच्या डोक्याला जबर मार लागला असून रक्तस्राव होत होता, तर पत्नीच्या पायाला दुखापत झाली होती. सोबत असणारी एक वर्षाची चिमुकली ही दोघांच्या मध्ये बसली असल्यानं तिला किरकोळ दुखापत झाली आहे. वेळीच स्थानिकांच्या मदतीनं जखमींना भिवपूर येथील रायगड हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र पती पत्नीला अपघातात जबर मार बसल्यानं नम्रा बुबेरे हीच पनवेल एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. तर मुबत्सीर दानिश बुबेरे यांस बदलापूर येथे हलवण्यात आलं होतं. तर एक वर्षीय चिमुकलीवर नेरळ येथे उपचार करून कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलं. एकूणच नेरळ माथेरान घाटातील अवघड वळण समजल्या जाणाऱ्या ठिकाणी प्रशासनानं काही ठोस उपाययोजना करण्याची गरज बनली आहे. आतापर्यंत येथे चार ते पाच जणांचा अपघाती मृत्यू झालाय. तर येणाऱ्या पर्यटकांनी देखील घाटात उतारावर वाहन बंद न करता वाहनाची वेग मर्यादा पाळली पाहिजे असं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. Maharashtra News twenty फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.
युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.